बस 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 बस
अनवर शेठ नमस्कार व्यवहार चालू आहे.
नमस्कार नमस्कार. व्यवहार चालू आहे. आता नोट घेतलेली आहे गुढीपाडवा निमित्त.
हा.
एक कातरण्याहून कातरण्या येवल्याहून आलेले आहे आपल्या नावावर वापस नाही बवणीच्या टायमाला देणार म्हणजे देणार एक लाख एक्कावन्न हजार सांगितले दादा.
येवल्यावरून आले. वापस नाही. देणार म्हणजे देणार. एक लाख एक्कावन्न हजार.
एक लाख एक्कावन्न हजार सांगितली या जोडीची किंमत.
हा.
नाता धरा दोघांच्या अशा. बस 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 चालू आहे व्यवहार आणि सर्व कामाला चालू आहे. गरीब आहे, झुपणीला टेन्शन नाही.
शेखर भाऊ नीट पाहून घे.
हा हा. या पुढे या.
पुढं
बरं, काय म्हणणं आहे तुमचं? बोला दादा. वासरे बी दिसू द्या. हा? बोवणीच्या टायमाला देणार गुढीपाडव्यानिमित्त देणार म्हणजे देणार शंभर टक्के. फक्त ठेप्यावर मागा, वापस नाही.
पण मग आता
कुठे दिले तुम्ही? मी सांगितले म्हणून दिले का? ते सांगायचा रेट आहे.
काय म्हणतो एकाहत्तर
एकाहत्तर हजार लावलेले दादा त्यांनी.
एकाहत्तर हजारला मागणी झाली
एकाहत्तर हजारला मागलेले. वासर मागू द्या.
मागू द्या.
हे वासर मागताय.
हे वासरं मागताय.
जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
सुरुवात चांगली केलेली आहे.
चांगली केलेली आहे.
सुरुवात एकदम भारी केलेली आहे. एकाहत्तर हजारला मागितलेले.
एकाहत्तर हजारला मागितलं
हा, कातर नेऊन आलेले सोनवणे दादा त्यांचा व्यवहार या जोडीचा पा पूर्ण जोडी आणि बवणीच्या टायमाला देऊन टाकू आपण, वापस नाही.
हा.
या दादा पुढे या या पुढे या. बोलल्याशिवाय काहीच होणार नाही. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बवणीच्या टायमाला एंट्री होताच आपण थाप मारणार आहे.
शंभर टक्का देऊन द्यायचे
तुम्हाला काय पाहायचं पाहून घ्या. वासरांना अजून हात सोडा, फक्त हात बांधू नका.
नाही नाही, हात मोकळेच आहे.
हा, हात मोकळे ठेवा आणि मन मोकळे ठेवा. व्यवहार होणार आहे शंभर टक्के.
शंभर टक्का घेणार आहे.
आपल्या नावावर आल्यावर वापस आहे का गिरायकाला?
अजिबात नाही. आणि आपल्याला नवीन वर्षाचं द्यायचं ते शंभर टक्का बोनी करायची आपल्याला पण
द्यायचंच आहे शंभर टक्के हा, बोनी करणार आहे. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बोला फटाफट, बोलत राहा. बोलल्याने होणार आहे, न बोलल्याने होणार नाही.
तुम्ही बोला ना.
एक एक्केचाळीस, एक एक्कावन्न सांगितलं, एक एक्केचाळीस सांगितले.
नावावर केला.
चला बोला बोला पटापट बोला. बोलल्याने होणार आहे आणि आपल्या नावावर आल्यावर वापस नाही देणार म्हणजे देणार शंभर टक्के.
शंभर टक्के व्यवहार
शंभर टक्के देणार. एवढेच पाहिजे असं नाही.
बरोबर.
सोनवणे दादा आपल्या नावावर आलेले ते म्हणतात दोन तास झाले शेत फिरतोय, तुम्ही आले नाही.
परत नाही अजिबात
ते येतच आपल्याला भेटले आणि चला देणार शंभर टक्के. नोट घेतली लगेच मी. सर्वांचं लक्ष या जोडीकडे लागलेलं आहे. बघा जनतेचं प्रेम, बघा बघा जनतेचं प्रेम. फरक काढून घेऊ शेट आपण. फरक लई जल्दी काढतो आपण.
बर चला मागा
चला बोला. ज्यांनी प्लीज हात बांधलेले असतील हात सोडून घ्या फक्त बस. हा.
बोला हिशोबानं बोला.
बरं सगळ्या कामाची गॅरंटी का
माल हो कामाची काय
सर्व कामाला, गाड्याला वखराला काही गोष्ट काही टेन्शन नाही.
साण लवण सांड लवण कोणत्या एखादी
हा? काहीच टेन्शन नाही. कोणत्याही कांदी झुपा
सांड बी सांड बी नाही लवण बी नाही काहीच नाही.
फुल गॅरंटी
नाल्यामध्ये आखला त्यांना काही अडचण येणार नाही.
काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
बैल बी चांगले आहे ना.
एक झलक होऊन गेली पहिले त्यांची.
दोन जण वाचरा धरा दोन जण दोन जण धरा वासर हा.
बघा आता. बघा आता बघा. शेला बघा चुकून बघा मग सांगा. सांगितलं हा फक्त आता मनापासून त्यांना द्यायचे हे कातरणी विखर देऊन आलेले तर आता सोनंद दादांना.
लेले बर. बर.
तर फक्त फायनल द्यायची किंमत तुम्ही सांगा ती जवळ येतील फक्त. आता. हो.
फायनल एक लाख एकवीस हजार.
बरोबर. बरं आता तुमचे एक एकवीस कोटी एक बरं ठीक आहे चला बोला.
त्यांना एक शब्द बोलू द्या नंतर बोला तुम्ही चला बोला बरं दादा.
पंच्याऐंशी
तसं नका बोला. असं जाडं बोला जसं मी जाडं बोलतोय तसं. हा तेव्हा यावर होणार आहे.
बरोबर
आम्ही कुठं बारीक बोललो
हा मी दहा हजारांनी पट्टीने उतरलो डायरेक्ट द्यायचे म्हणून.
मग आम्ही बारीक नाही ना बोलून राहिलो. बिलकुल बिलकुल
हा. नाही ते असं आहे मला सर्व तुम्ही शिजून घेणार.
बोला एक शब्द बोला
दोन मिनिटं ऐकून घ्या. दोन पाच हजारासाठी सोडायचं नाही आणि हळदसाठी लग्न मोडायचं नाही. माझा असा हा शब्द आहे मी ज्याची नोट घेतली त्यालाच देतो पहिले.
बर
बरोबर आहे.
बरोबर तीन वेळा रिक्वेस्ट करतो.
आता ज्यांनी मागितले ते पण इथंच उभे.
शंभर टक्का
असं नाही काही बैल द्यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे हो आणि ते पण
तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागा. तुमची अपेक्षा तिथपर्यंत बोलतो शेट एवढ्या द्या मग तुम्हाला बोलतो मी.
ते पण खामखेड्याहून आलेले देवळा तालुका खामखेड्याहून आलेले आहे ते त्यांनी खरंच सांगतो आपण जे खरं ते सांगायचं एक्क्याण्णव हजार रुपयाला मागितलेले आपण एक लाख एकवीस हजार त्यांनाही सांगितलेले तर आता फक्त ते इथंच उभे आणि ऐकताय खरं सांगतो
खामखेडून आले. एक्क्याण्णवला. हा हा
एक लाख एक लाख एक पाच लाख मागणी झालेली आहे देत नाही मी. दीड लाख सांगायचे असे वासर कुठे भेटणार? तेरी काट. सारखे धरा नको वासर.
बरं शेठ
मागू द्या त्यांना बोलू द्या मग बोला तुम्ही.
असं करताय का बरं बोला.
बोलल्याने होणार आहे.
स्वामी पंच्याण्णव
हा? पंच्याण्णव. दादा पंच्याण्णव केले खरंच घेणारे.
पंच्याण्णव हजार रुपये शंभर टक्का द्यायचे आपल्याला
गुढीपाडव्यानिमित्त आपण देणारे आणि ते खरंच घेणारे
दिले
बरोबर
आपण त्यांना एक एक्कावन्न सांगितले होते. किती?
एक लाख एकावन्न एक लाख एकावन्न सांगितलं
एक लाख एक्कावन्न आता हे माळवी विका होता पस्तीसशे आणि चाळीसच्या भावचे हे
एक लाख एक्कावन्न.
खरी बात
नाही मिळत. मागू द्या किती कमी मागू द्या.
बरोबर
कमी मागणारा घेतो. त्यांची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या तुम्ही बैल विकणार आहे तुम्हाला.
शेठ किती बोललं तर थोडं आहे. फक्त आपल्याला मनापासून द्यायचे तुमच्या नावावर आलेले.
असं?
हा ते शुभ आकडा नाही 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 नाही, असं नका म्हणू.
एक एक पाच वाल्याला आणि एक दहा वाल्याला देत नाही मी.
हे फक्त आपल्याला मनापासून त्यांना सोडा असं हा ठेवा.
नाही आता एक पाच लाख एक झालं नाही म्हणलं
नाही नाही नाही, मग तसं नाही ना ते.
नाही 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 एक लाख एक हजार रुपयाला यावर करायचं आपल्याला मनापासून द्या जाऊ दादा एक लाख एक हजाराचा
मागू द्या मागू द्या मागू द्या. सर्वांचं म्हणणं आहे एक लाख एक हजाराला द्या.
बराबर आहे
पण एक लाख पाच हजाराला खरेदी पण नाही शेठ.
बरं देऊन टाका.
मागू द्या.
दोन मिनिटं दोन मिनिटं घाबरू नका. दादा नाही म्हणू नका मागून इकडे व्यवहार चाललेला आहे. हा. एक लाख एक हजारला बैलांचे मनापासून शेट काहीच बोलू नका शेट.
बरं एक पंधरा.
पंच्याण्णव त्यांनी केले.
एक एक
दोन मिनिटं आहे का?
घेऊन टाका हो.
देऊन टाका.
घेऊन टाका द्यायचे मला.
देऊन टाका सर
हा.
झालेला व्यवहार शेट मनापासून झालेला एक लाख एक हजाराला
बोनी करायची आपल्याला देऊन टाका
असं
देऊन टाकायचे गुढीपाडव्यानिमित्त तुम्ही सांगितलं ना.
नावावर आलेले आहेत ते पंच्याण्णव
असं?
पंच्याण्णव
आता काय बोलणार आहे? आ- काय अपील आहे सांगा. आता शेठ किती म्हणता? एक लाख एकवीस हजार.
आम्हाला जेवढं मागायचं म्हणजे आम्ही मनापून पंच्याण्णव केले म्हणजे पंच्याण्णव घेऊनच जाणार.
बरोबर. ठीक आहे. मान्य करतो ना मी. मान्य करतो ना.
पंच्याण्णव हजारचा त्यांनी केलेले.
हा.
आणि त्यांचं म्हणणं आहे पंच्याण्णवलाच द्या.
पंच्याण्णव हजार
आणि माझं म्हणणं आहे एक अकराला घ्या. दोन नोट दिल्ली सोडा जरा. काही हरकत नाही.
सर्वांचं लक्ष जोडीकडे लागलेले आहे. छोटू शेटचं म्हणणं आहे, एक लाख एक हजाराला थाप मारा छोटू शेटचं म्हणणं आहे
हो घ्यायचे मनापासून हम्म.
पंच्याण्णव
आहे का ना इकडे या ना पुढे या ना पुढे या, बैल बघा
जरा वासरा पुढे घ्या दोन जण घ्या दोन जण एक जण नाही. दोन जण पुढे घ्या तिकडं. दोन जण पुढे घ्या जाऊ द्या.
एकच आहे ना तुम्ही
जाऊ द्या पुढे. ए. जनतेचं प्रेम बघा बघा जनतेचं प्रेम त्यांना देऊनच टाकायचे दीड लाख सांगायचे
जरा जरा हा ठेवा जाऊ द्या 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 शब्दाला किंमत द्या फक्त द्या द्या
शब्दाला नाही आज मोकळं बोल आज मोकळं बोल राहिलो पंच्याण्णव फायनल लगेच थाप मारा
मोकळा बोलू हो ते सांगितलं ना तुम्ही पंच्याण्णव बोलले ना मग आमच्या शब्दाला काही किंमत नाही आहे का
हा.
मग आम्ही आता आई एकाहत्तरचे पंच्याऐंशी गेलो ना घ्यायचे म्हणून
इकडे या सोनवणे दादा राऊंड काढा इकडे या
बैल बघा बैल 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 बघा अगोदर
बैल बघितले म्हणूनच मागितले ना आम्ही नाही नाही
चला राऊंड राऊंड बघा माल बघा क्वालिटी बघा सकाळी सकाळी सोडून द्या शिजलेले तुमचं आहे.
आम्ही माल बघितला म्हणूनच हे नाही केली डायरेक्ट आम्हाला घ्यायचं ते स्टेप डायरेक्ट मागून दिली.
मला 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 कुठे भेटले असतील हे?
हा?
मला कुठे भेटले असतील
आम्हाला जे घ्यायचे म्हणूनच मागितले ना नाही घ्यायचे म्हणून आम्ही मागितले कशाला पंच्याण्णव मोकळे म्हणून थाप मारा आणि ते अजून पुन्हा दोन जोडे घ्यायचे म्हणजे तीन जोडे न्यायचे
बर किती रुपयाला घेता शेवट बोला हो. बर कोणत्या कोणत्या तीन जोड्या काढा तुम्ही
तुम्ही एकदा हिच्यावर थाप मारा
हिचं करा फायनल बोनीचा पारी करा याचं
तीन जोड्या कधी घेतल्या दोन मिनिटं ऐका तुम्ही सांगता ना तीन जोड्या कोणत्या घ्यायच्या तुम्ही काढा तीन जोड्या घेतल्या तर हे पंच्याण्णवलाच दिले तुम्हाला मी काय म्हणतो तुम्ही तीन जोड्या कधी घेतल्या ना हे पंच्याण्णवलाच दिले हा चला पास करा ना
हा हो पण मग आता एक एकच व्यवहार करता ना
चला पास करा चला हे झालं फायनल झालं चला पंच्याण्णव हजार चला हे फायनल झालं
पास करा ना तीन जोड्या मग ते डिस्काउंट सारखं काम आहे ना. या इकडं
मी काय म्हणतो शेठ पंच्याण्णव थाप मारा मोकळे म्हणून तुम्ही मारा आम्ही आले आले काही ते नाही केलं मारा मोकळे म्हणून थाप
लई फरक आहे एक पंधरा आणि पंच्याण्णव वीस हजाराचा फरक आहे वीस हजाराचा फरक आहे
नाही काहीच फरक नाही. फरकच राहील नाही फरक आणि जम्पर करूच नका खालच्या घरात जाऊ राहिले
मारा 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 हो ऐका मारा थाप मारा काही गरज नाही काय
नाही हो तुम्ही हल्ल्यावर एकवीस ला इथून मी काय म्हणतो
काहीच नाही काहीच नाही.
मारा थाप मारा काय नाही सगळे काय असं थोडी एवढी
ही सव्वा लाख तुम्ही इथून हल्ल्यावर दोन मिनिट ऐकून घ्या हे एक लाख वीस हजारला आहे हे वास्त्र कुठे भेटतील मला भेटतील काय हे सत्तेचाळीसच्या भावाने हे वास्त्र हे मला तरी भेटतील का हे मला भेटतील का असे जाऊ द्या पुढे जाऊ द्या रनिंग करा वासरांची चला जाऊ द्या दोन जण जाऊ द्या
नाही हो मारा तुम्ही थाप मारा जा
मारा मोकळे म्हणून थाप मारा.
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या गाडी इकडे रे. चल इकडे घे या इकडे बस, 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 बस. इकडे घ्या इकडे घ्या
बस.